कोल्हापुरातील तीन आसनी रिक्षाची भाडे दरवाढ करण्यात आलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 1 मार्चपासून हा निर्णय लागू होणार आहे. प्रत्येक रिक्षा चालकाला आता जे जादाचे दर भाडे लागू होणार आहे आणि त्यामुळेच कोल्हापुरात सध्या कशा पद्धतीनं हे भाडे दरवाढ आहे हे जाणून घेण्यासाठी आपण कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील रिक्षा स्टँडच्या इथे आलेलो आहोत. माझ्याबरोबर रिक्षा संघटनेचे अधिकारी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने दरवाढ झालेली आहे, काय मागणी होती आतापर्यंतची?
माझं नाव रमेश तुकाराम पवार, महाराष्ट्र रिक्षा चालक सेना जिल्हा प्रमुख. दरवाढ अशी होती की स्टार्टिंगला आम्ही 25 ते 30 रुपये वाढ मिळावी, तर ते शासनानं आम्हाला त्या हिशोबानं आम्हाला ते स्टार्टिंगला 25 रुपये दर, 1 किलोमीटर दर 1.1 असं ह्याला 25 रुपये दर वाढ दिली. आणि दुसरी स्टेज आहे ती आमची 18 रुपये होती, त्या ठिकाणी त्यांनी 23 रुपये केली. अशा तऱ्हेने आम्हाला ते 5 ते 7-8 रुपये वाढ मिळालेली आहे. या वाढ मिळाल्या हे 3-4 वर्षानंतर वाढ दिल्याबद्दल शासनाचा आम्ही शतशः आभारी आहोत आणि ती मनासारखी वाढ मिळालेली आहे. कारण 4 वर्षात ते पेट्रोल, गॅस हे बरेच स्पेअर पार्ट वगैरे हे बरेच दरवाढ खालवर खालवर झाले आणि हे वाढतच राहणार, ते काय त्यापेक्षा. आणि मेंटेनन्स आता रस्त्याचं काय तुम्हाला माहिती आहे, आता दरवाढ दिली ते एक चांगलीच दिल्या. तर आता ते महत्वाचा विषय म्हणजे कॅलिब्रेशन. कॅलिब्रेशनचा महत्वाचा विषय कसा आहे, जोपर्यंत मीटरवाल्यांच्या कॅलिब्रेशनच्या ह्याच्यासाठी मिटिंग होत नाही तोपर्यंत कॅलिब्रेशनला किती पैसे घेणार हे ना. ह्याच्या अगोदर कसं होतं, मीटरवाल्यांची मिटिंग घेऊन त्यांच्या संग कॅलिब्रेशनला एक 600-700 असं, तर कमीत कमी दरात मीटरवाल्यांनी आम्हाला कॅलिब्रेशन करून द्यावे, ही आमची सर्वात सगळ्या रिक्षा चालकांची सगळ्यात महत्वाची मागणी आहे की मीटरवाल्यांच्याकडे
म्हणजे आता साधारण किमान 1.1 किलोमीटर पर्यंत 25 रुपये आणि त्यापुढे प्रत्येक किलोमीटरला 23 रुपये दर असतो.
23 रुपये, 23 रुपये बरोबर
मग आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आले 31 मे पर्यंत साधारण सगळे मीटर असतील ते पुन्हा चेंज केले जातील.
कॅलिब्रेशन बरोबर.
आणि मग आता हे साधारण तोपर्यंत कशा पद्धतीने दर असेल, आता इथून जर महालक्ष्मी मंदिरपर्यंत जायचं असेल तर काय दर असेल काय?
आता इथून आम्ही आता 60 रुपये घेतोय. इथून महालक्ष्मी मंदिर 3 किलोमीटर, इथून 3 किलोमीटरला 22च्या मीटर, 22 ते 18 पुढच्या त्या हिशोबाने आम्हाला ते 60 रुपये भाडं व्हायचं. आता इथून महालक्ष्मी मंदिरला 70 रुपये ते 72 रुपयाच्या आसपास, म्हणजे अंदाजे, जोपर्यंत कसं कॅलिब्रेशन झाल्याशिवाय ते आम्हाला सुद्धा कळणार नाही की किती पडणार, तरी बी ते अंदाजे एक 70 ते 72 रुपयाच्या आसपास भाडं होईल.
मग तोपर्यंत जोपर्यंत मीटर चेंज होत नाही तोपर्यंत फक्त दरपत्रक हातात घेऊनच रिक्षाचा प्रवास करावा लागतो.
नाही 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 नाही, जोपर्यंत मीटर रेडिंग होत न म्हणजे काय होत नाही तरी अंदाजे आम्ही भाडे घेऊ किंवा हाय त्या रेग्युलर मीटरने, जोपर्यंत आम्ही कॅलिब्रेशन करत नाही तोपर्यंत त्या हिशोबाने पैसे घेणार नाही. आणि जोपर्यंत ज्या रेग्युलर मीटर ज्याचा आहे त्याने त्या हाय त्या हिशोबाने तो घेणार.
प्रवाशांना रिक्षा चालकाने आधीच जे काय असेल ते द्यायला पाहिजे, काय असेल ते सूचना द्यायला पाहिजे की कशा पद्धतीने दरवाढ असेल.
की दरवाढ झाली, बरोबर आहे. प्रवासी जर आला तर आम्हाला 1 मार्च पासून आम्हाला दरवाढ मिळाली. ही अंदाजे दरवाढ अशी आहे, त्यांना गिरायकाला आम्ही पटवून सांगू, दिलं तर ठीक, नाही तर हाय त्या जोपर्यंत कॅलिब्रेशन होत नाही तोपर्यंत त्या हिशोबाने आम्ही पैसे घेणार.
नक्कीच जोपर्यंत रिक्षातील मीटर हे कॅलिब्रेशन होत नाही, नवीन दराप्रमाणे मीटर हे बसवले जात नाही, तोपर्यंत जे प्रवासी असतील त्यांना जे एकतर जुन्याच दराने होईल किंवा नवीन जो दर आहे तो रिक्षा चालकाच्याकडून सांगण्यात आल्यानंतर त्या दराने देखील प्रवास प्रवाशाला करता येईल. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.